हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे संडे आणि सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळं थोडंसं निवांत चाललेलं आहे कामं आणि जी काही एक्स्ट्राची कामं आहेत ती पहिली केली जातात, कारण सुट्टीचा दिवस असतो, टिफिन वगैरे काही बनवायचा नसतो त्यासाठी. तर इथं हे जे इंडोर प्लांट आहे त्याच्यामधलं पाणी वगैरे चेंज करून घेतलं, त्यामध्ये स्वच्छ असं पाणी देखील टाकून घेतलं. मी रात्री झोपताना खूप जास्त ठरवलेलं होतं की उद्या निवांत उठायचं, परंतु काहीच ते शक्य झालं नाही. हे गेल्यानंतर जरा वेळ झोपण्याचा प्रयत्न केला, परंतु मला काही झोप आलेलीच नाही. त्यानंतर मग मी फ्रेश वगैरे झाले आणि इथं डायरेक्ट किचनमध्ये आले. आता मी नाश्त्याची सुरुवात केलेली आहे, तोपर्यंत पिलून ते म्हणजे आलेलेच होते. इथं छान अशी खोबऱ्याची चटणी बनवली आणि त्यानंतर मस्त असे डोसे देखील बनवून घेत आहे आणि पिल्लूला आणि यांना दोघांना नाश्ता करायला दिला. आणि मला देखील म्हणजे म्हणजे असं काही असल्यानंतर भूक लागतेच. तर पिल्लूचं चाललेलं होतं, मम्मी तू देखील म्हणजे गरम गरमच खा, तर मी बनवता बनवताच खात होते, परंतु यांचा नाश्ता तोपर्यंत झालेला होता आणि पिल्लूला माझ्यासोबत फक्त डोसा खायचा होता. आला आणि काहीतरी एक म्हणजे तुम्ही पण या खायला असं म्हणाला आणि पळून गेला. तर त्यानंतर नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर हे बाहेर गेले होते मटण आणण्यासाठी. आज संडे आहे तर मग संडे स्पेशल काहीतरी बनवायचं होतं आणि बरेच दिवसापूर्वी आणलेलंच नव्हतं. म्हणजे पिल्लूने आम्हाला प्रॉमिस केलं की मी सूप पिईन आणि तो शेवटी तर काही पिलाच नाही, परंतु असं त्यासाठी इथं छान असं खोबरं आणि कांद्याचं वाटण बनवून घेतलं. त्यानंतर ज्वारीच्या भाकरी वगैरे बनवून घेतल्या आणि मटण मी ऑलरेडी शिजायला लावलेलं होतं कुकरमध्ये आणि कुकरने देखील आज थोडासा त्रास दिला. या इथं पिल्लूसाठी छान असं सूप काढून घेतलं, परंतु पिल्लूने म्हणजे दिलेलं प्रॉमिस देखील पाळलेलं नाही, कारण त्याला ते आवडत नाही आणि आम्हाला असं वाटतं की थोडंफार खायला पाहिजे, परंतु नाही खात तर आता असो. त्यानंतर त्याच्यासाठी दूध भात बनवलं आणि त्याला खाऊ घातलं. त्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली आणि माझी मेन कामं म्हणजे आपली भांडी घासायची. तर भांडी घासत होते तोपर्यंत छान असा पाऊस येत होता. भांडी वगैरे झाल्यानंतर थोडासा आराम केला, त्याचबरोबर व्हिडिओची जी काही कामं होती ती देखील केली आणि संध्याकाळच्या वेळेस मी आणि हे मार्केटला गेलो होतो, कारण फळं आणायची होती, त्याचबरोबर भाज्या देखील आणायच्या होत्या. आणि पिल्लूनी मला येताना चिप्स सांगितले होते, पण माझ्या लक्षातच नाही राहिले ते चिप्स आणायचे. तर त्याला आल्यानंतर मग संध्याकाळच्या टायमिंगला चोको चिप्स आणि दूध दिलं होतं. तर अगदी छान असा भाजीपाला भेटलेला आहे. मेथी एकदम फ्रेश आहे आणि कोथिंबीर तर मला खूप जास्त आवडली, परंतु भाज्यांचे रेट एवढे वाढलेत की बापरे, काही विचारायलाच नको. म्हणजे 20, 25, 30 असंच पाव पाव किलो भाजीचा रेट आहे. मला तर वाटतं 15, 20 किंवा 10 असं काहीच राहिलेलं नाही आणि फळं देखील खूप जास्त महाग आहेत, परंतु आता महाग असतील तरी मुलांसाठी ह्या गोष्टी कराव्या लागतात आणि आणाव्या लागतात, कारण मग पुन्हा आपल्याला दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा आपण आपल्या ज्या लेकरांची काळजी आहे खाण्यापिण्याची ती जर व्यवस्थित घेतली तर नक्कीच पुढच्या गोष्टी आपल्यापासून दूर राहतात. त्यामुळे या गोष्टी कराव्या लागतात. तर मला असं वाटतं ॲपल 250 रुपये किलो होते आणि संत्री 150 रुपये किलो. केळी पण 50 रुपये डझन झालेली आहे. म्हणजे 30, 35, 40 असं होतं, परंतु आता यावर्षी तर म्हणजे 50 शिवाय तर काहीच नाही. खूप भाजीपाल्याचा रेट वगैरे सर्व काही महाग झालेला आहे. आणि किराणा आणतानाही ना माझ्याकडून छोले आणायचे राहूनच गेले होते. मला असं वाटलं की घरामध्ये आहेत, परंतु ते संपलेले होते, त्यामुळं मग ते देखील आणलेले आहेत पाव किलो. कारण कधी कधी पिलूला मग छोलेपुरी किंवा छोले चपाती खायची असते आणि एखाद्या वेळेस अचानक मागितले ना आपल्याकडे नसलं ना तर सगळा गोंधळ होऊन जातो. त्याचबरोबर छान अशा 2-4च भाज्या आणलेल्या आहेत, पण फ्रेश होत्या आणि गर्दी बऱ्यापैकी होती मार्केटमध्ये आज. त्याचबरोबर 2 मक्याचे कणीस देखील आणलेले आहेत आणि पाऊस येईल यासाठी छत्री घेऊन नक्की फिरावं लागतं. जर आपल्याकडे छत्री नसेल आणि अचानक पाऊस आला तर खूप जास्त गोंधळ होतो आणि त्रास देखील होतो. त्यामुळे मग नेहमी माझ्याकडे छत्री असतेच, असं मी म्हणजे घेऊनच फिरते. तर या इथं आता पाटीमध्ये सर्व भाजीपाला काढून घेतला आहे, पेपरवरती पालेभाज्या ठेवल्यात आणि आता त्या मला लगेचच नीट करून घ्यायच्यात. आज मेन म्हणजे मला स्वयंपाक करायचा नाही, दुपारचं जेवण शिल्लक आहे, फक्त कुकर लावायचा आहे पांढरा भात. त्याच्यामुळं मग मला आज स्वयंपाकाचं टेन्शन नाही, तर म्हटलं चला आपण पटपट अशा भाज्या देखील स्वच्छ करून घेऊया. आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या आपण लगेच स्वच्छ करून ठेवल्या तर त्या रात्रभर सुकतील आणि छान अशा मग त्या उद्या दुपारपर्यंत फ्रीजमध्ये ठेवल्या तर मस्त अशा राहतात. जर उद्या सकाळी धुवून काढल्या तर मग त्या उद्या संध्याकाळी फ्रीजमध्ये जातात, परंतु काही प्रॉब्लेम नाही. आता वेळ होता तर म्हटलं आपण छान अशा धुवून घेऊयात. तर इथं पाटीमध्ये मी सर्व भाज्या काढून घेतल्या, त्याच्यामध्ये आता नळाचं पाणी चालू केलेलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः मोठा एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता मिठाच्या पाण्यामध्ये 10-15 मिनिट ठेवले की मग छान अशा त्या स्वच्छ करून घ्यायच्या. त्यानंतर जे की आपण त्याच्यावरती माती असते, धूळ असते, त्याचबरोबर काही असतील कीटकनाशक वगैरे मारलेले असतात, फवारणी केलेली, त्याच्यामुळे आपण या गोष्टी केल्या पाहिजे. जर तुम्हाला मीठ नसेल टाकायचं तुम्ही एक चमचा व्हिनेगर देखील टाकू शकता, परंतु मी तरी मीठच टाकते नेहमी. आणि पावसाळ्यामध्ये तर आवर्जून मी मीठ टाकतेच. एरवी तरी म्हणजे मला असं वाटते पाऊस नसल्यानंतर कधी कधी मी प्लेन देखील आपलं म्हणजे फक्त पाण्याने धुतले तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु पावसाळ्यामध्ये या गोष्टी ना खूप कटाक्षाने पाळल्या पाहिजे आणि स्वच्छता ठेवणं तर खूप जास्त जरुरी आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक टिप्स सांगू इच्छिते. ही जी केळी आहे ना, तर केळी जर तुम्ही अशीच उघडी ठेवली तर त्याच्या देठांवरती ना चिलटं बसतात. तर पावसाळ्यामध्ये आपण नेहमी त्याला आहे ना टिश्यू पेपर लावून रबरने पॅक करायचं, जेणेकरून मग त्याच्यावरती चिलटं वगैरे बसत नाहीत. आणि जर तुम्हाला टिश्यू पेपर नसेल लावायचं तर न्यूजपेपर जरी लावला ना तरी देखील छान राहतात आणि कुठल्याच प्रकारचं टेन्शन राहत नाही, मग म्हणजे अगदी छान असे केळी राहतात. तर कुकर झालेला होता आणि सकाळचं दूध आज माझं गरम करायचं बाकीच राहिलेलं होतं, तर दूध देखील आता गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आता मी म्हटलं आपल्या पालेभाज्या ज्या आहेत त्या निवडून घ्याव्यात, कारण पालेभाज्या तर खूप जास्त जरुरी आहेत. आणि आहोंनी रात्री देखील येताना मेथी आणि कोथिंबीर आणलेली होती, तर त्याच्यातली एक जुडी मेथी मी निवडली आणि कोथिंबीर निवडून ठेवली, परंतु कोथिंबीर तेवढी फ्रेश नव्हती आणि एक मेथीची जुडी देखील म्हणजे अशी वेगळीच होती. परंतु मग इथं मी आता सर्व ह्या पालेभाज्या वगैरे स्वच्छ करून ठेवते, जेणेकरून मला मग ऐनवेळी म्हणजे कामाचा गोंधळ होत नाही. आणि आपल्याला म्हणजे मेन म्हणजे पालेभाज्या नीट स्वच्छ करून ठेवल्या ना त्या जास्त काळ टिकतात. मी इथं पेपरमध्ये गुंडाळून छान असे हे प्लॅस्टिकचे डबे आहेत फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी माझ्याकडं, तर त्याच्यामध्ये ठेवून दिल्या. त्याचबरोबर मग पालेभाज्या निवडून होईपर्यंत या इथं फळभाज्या देखील मिठामध्ये छान भिजलेल्या होत्या 10-15 मिनिट, तर त्यानंतर स्वच्छ करून घेतल्या आणि छान अशा ठेवून दिल्या. आमची आता रात्रीची जेवणं वगैरे झालेत आणि आज स्वयंपाक नव्हता, फक्त कुकर वगैरे आणि जेवणाचीच भांडी होती, त्याच्यामुळं भांडी वगैरे मी काही घासलेले नाहीत. खरकटं काढून ठेवलं आणि गॅलरीमध्ये ठेवलेले आहेत पाणी टाकून. तर म्हणजे थोडीशी होती त्याच्यामुळं घासली नाहीत आणि म्हटलं जाऊ दे आता, म्हणजे आज स्वयंपाक नाही तर मला आज कंटाळा आल्यासारखा झाला आहे. परंतु ना जे माझे उद्याची काही कामं असतात ना भाजीपाला वगैरे स्वच्छ करायची, ते आज होऊन गेले, त्यामुळे एक मोठं काम माझं कमी झालं आहे असं मला वाटतंय. तर आता मला माझ्या केसांना तेल लावून घ्यायचं आहे, कारण आज ना जरासं डोकं दुखतंय आणि उद्या केस वगैरे धुवायचे, त्याच्यामुळे देखील म्हटलं केसांना तेल वगैरे लावून घेऊया. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.